नमस्कार मित्रांनो, चला लाईव्ह या लवकर. काय काय क्रिकेट खेळती काय? चला मित्रांनो, 2 दिवसापासून गप्पा वगैरे मारल्या नाही आपण. कसे आहात सगळे? मजेत ना? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? जेवण झालं का? कमेंटमध्ये लिहा नक्की. आपले मित्र लाईव्ह यायला सुरुवात झाली आहे. नमस्कार, नमस्ते. जेवण झाले का दादा? इडक इडक. दादा, नाव काय तुमचं? कुठून आहे तुम्ही? मित्र आपले ऑनलाईन येत आहेत, लाईव्ह येत आहेत. एक फक्त 2 मिनटं आपण थांबूया. जसे मित्र येतील तसे कमेंटमध्ये आपण सुरुवात करूया. चला मित्रांनो, सर्वांचे जेवण वगैरे झाले असतीलच ना आता?
दोन दिवसापासून थोडं लेट होत होतं आपल्याला लाईव्ह यायला, त्याच्यामुळं आपण काही जास्त वेळ थांबत नव्हतो. आज बरोबर आपण 9:30 वाजता आपल्या टायमिंगला लाईव्ह आलेलो आहे. तर मित्रांनो चला, वेळ कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता लाईव्ह या. दोन दिवसापासून राहिलेल्या आपल्या गप्पा सुरुवात करूया. कोण कोण कुठून आहे नक्की कमेंट करत जा मित्रांनो, म्हणजे आम्हाला लाईव्ह कोण आहे ते पण कळेल. काय कसं येऊ क्रिकेट खेळती का? श्री स्वामी समर्थ. नमस्कार रोहिणी ताई, नमस्कार. अच्छा, सोलापूरवरून. हो, याआधी तुम्ही सांगितलेलं आहे ना, याआधी आपण बोललेलो आहे लाईव्ह मध्ये. हो हो हो.
नमस्कार रोहिणीताई, जेवण झालं का तुमचं? अच्छा, तब्येत वगैरे कशी आहे?
जेवण वगैरे जेवण झालेली आहे.
मजेत आहात ना? <laughs> रोहिणीताईंचं जेवण झालंय. अच्छा, जेवण झालंय. हो, रोहिणीताई म्हणतात तुमचं जेवण झालं का?
हो, आमचं जेवण वगैरे झालंय आत्ताच. दोन दिवसापासून लेट होतं लाईव्ह यायला, आज बरोबर टायमात आलेलो आहे आपण, त्यामुळं जेवण वगैरे झालं. म्हटलं चला लाईव्ह जाऊया, गप्पा मारूया जरा.
म्हणजे
बाकी काय चाललंय ताई तुमचं?
साईश्वर इकडे.
अच्छा, रोहिणीताई म्हणतायत निवांत आहेत.
अच्छा.
तुम्ही काय करता रोहिणीताई? जॉब करता की हाऊस वाईफ आहेत? का अजून अनमॅरिड आहेत? अच्छा, निवांत आहेत रोहिणीताई म्हणतायत. अच्छा, हाऊस वाईफ आहेत का? हो.
काय काय?
दोन मुले आहेत का? अच्छा, मुलगा आणि मुलगी आहे का? सायशू, हे बघा आमचं पिल्लू मध्ये मध्ये येऊन आहे ना फोन पाडतय खाली, धक्का देऊन बाजूला होते.
शिवणकाम करताय का?
अरे वा. मी हाऊस वाईफ आहे. अच्छा, दोन्ही मुले आहेत का तुम्हाला? अच्छा, कितवीला आहेत का छोटे छोटे आहेत आणखीन? अच्छा, छोटे आहेत का? अच्छा अच्छा. एक सातवीला आहे. ते म्हणतायत एक मुलगा सातवीला आहे.
अच्छा. एक चौथीला.
अच्छा, आणि एक चौथीला आहे. अरे वा. मग सकाळी तर धावपळ होत असेल, मुलांचं स्कूलला जाणं, दोघांचं आवरून देणं. इकडून नाही साईशा, चल इकडून चल, हाय कर, चल इकडून ये ना, इकडून येऊन हाय करायचं, चल.
इकडून ये चल.
चल. नाही, रोहिणीताई म्हणतात तुमचा मुलगा जातो का शाळेत, कितवीत आहे? रोहिणीताई, आम्हाला एक छोटीशी मुलगी आहे, आता काहीतरी 15 महिन्याची आहे ती. आम्हाला एकच बाळ आहे, ते अजून खूप लहान आहे.
लागेल.
तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला कदाचित व्हिडिओमध्ये ती प्रत्येक व्हिडिओमध्ये असते ती. अरुणी ते म्हणतायत हो का? हो हो, छोटी येते आणखीन. तिचीच मस्ती चालते कंटिन्यू. चल चल, हे बघ, हे बघ इकडे, हे बघ, आपण बघ येते बघ. मौला हाय कर तिकडं, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. हे आमचं नटखट बाळ आहे छोटूस, खूप अगोचर आहे. 5 मिनिटं एका जागेवर बसू शकत नाही.
आमचं गाव कुठलं? आम्ही राहुरीचे रोहिणी ताई. पिल्लू गेलाय आता. येते बघ ना, माऊ हाय म्हणताय तुला. हम्म? ती खेळते तिचा तिचा बॅट बॉल आणि ते. अच्छा, रोहिणी ताई म्हणताय छान आहे. Thank you.
Thank you.
तुम्ही प्रॉपर सोलापूरचे आहेत का रोहिणी ताई? अच्छा, रोहिणी ताई हो म्हणतात. रोहिणी ताई म्हणतात, दादा तुम्ही काय करता?
ताई, मी बँकेत जॉब करतो. सध्या कोपरगावला पोस्टिंग आहे आमची, अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुक्यामध्ये.
रोहिणी ताई, तुमचे मिस्टर काय करतात? रोहिणी ताई म्हणताय हो का?
हो, प्रॉपर आम्ही राहुरीचे, परंतु आता जॉबमुळं आम्ही कोपरगावला राहतो सध्या.
कंपनी, रोहिणी ताई म्हणतात कंपनीत जॉब करतात. अच्छा, अरे वा, छान आहे. रोहिणी ताई म्हणतात बर. हो हो. रोहिणी ताई म्हणतात पुण्याजवळ का?
नाही, पुण्यापासून लांब आहे. अहमदनगर डिस्ट्रिक्ट माहीत असेल ना? अहमदनगर.
चल.
अहमदनगर जिल्ह्यामध्येच आहे, शिर्डीच्या जवळ आहे सध्या.
हो, अहमदनगर माहिती आहे. अच्छा, इकडे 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 चल. काय
शिर्डीच्या जवळ आहे, शिर्डीपासून जवळपास 14 ते 15 किलोमीटर. काय?
काय पाहिजे ना तुला?
काय?
मोबाईल.
मोबाईल द्या.
ते पण आजीचा मोबाईल आण.
हो हो हो, तेच तेच राहुरी.
तुम्ही आलायत का कधी शिर्डीला रोहिणी ताई?
जाते.
अरे वा, आलायत का?
पडशील.
शिर्डीपासून जवळपास 14 ते 15 किलोमीटर अलीकडे आम्ही कोपरगावमध्ये राहतो आणि नगरच्या साईडला जवळपास 40 किलोमीटर राहुरी राहतं.
अरुणिता म्हणतात 3 वर्षांपूर्वी शनी शिंगणापूर, शिर्डी आणि वणीला गेलो होतो आम्ही. अरे वा.
हो. त्याच रूटला आहे मग. राहुरी जे तालुका आहे, एकदम बरोबर त्या रूटला आहे. राहुरीपासून 20 किलोमीटर शनी शिंगणापूर असतं जवळपास आणि 40-45 किलोमीटर शिर्डी.
परत एकदा या शिर्डीला.
काय?
तुम्ही आलात का सोलापूरला?
सोलापूरला येणं नाही झालं आमचं कधी.
इकडे आहे ना, डान्स करते इकडे.
परंतु सोलापूरला आपले मित्र वगैरे असतात. सोलापूरमध्ये कुरुडवाडी वगैरे गाव आहे ना.
सायशा, नको ना, इकडून आहे ना. तू का फोन पाहतो?
सोलापूरमध्ये कुरुडवाडी गाव आहे ना, त्या गावामध्ये आपले मित्र वगैरे असतात.
हम्म. अच्छा, रोहिणी तर म्हणतायत हो, नक्की यायचंय. अच्छा, नक्की या शिर्डीला परत एकदा. हम्म. अहं. येवल्याला या पैठणी घ्यायला. <laughs> येवला पैठणीसाठी फेमस आहे ना. काय म्हणतात रोहिणी ते? कमेंट नाही दिसत. हो हो, नक्की या.
काय काय येतं?
सायशाची खूप मस्ती चालली आहे. <laughs> लाईव्ह काय होऊन देत नाहीये ती. हम्म. का? हम्म.
हम्म. हम्म.
हम्म, हम्म. हम्म.
हम्म. का?
चला मित्रांनो, लवकर लाईव्ह या. काय?
बघ झालंय का? अच्छा. हो, बाय बाय.
Bye bye. जा आजीकडे जा. चला मित्रांनो, कमेंट नक्की करत राहा, कारण की आम्हाला कळतं लाईव्ह कोण आहे वगैरे. रोहिणीताई सोलापूरवरून आहे.
तुम्ही कुठून आहेत, तुम्ही सांगा बरं. रोहिणी ताई, तुमचं सरनेम काय आहे?
मित्राची कमेंट आली आहे आपल्या.
कुठून बोलता?
बंडोबा नवले.
हम्म.
कुठून बोलतायत? हां, नमस्कार दादा, आम्ही अहमदनगर जिल्ह्यामधून कोपरगाव तालुक्यातून बोलतोय.
वानसुरे. अच्छा, रोहिणी ताईंचं सरनेम वानसुरे.
तुम्ही कुठून आहे दादा? नवले दादा. रोहिणीताई काय म्हणतात? वनसुरे. अच्छा.
सरनेम त्यांचं वानसुरे.
सरनेम वानसुरे आहे का? अच्छा.
अच्छा.
हो. चला मित्रांनो, लवकर लाईव्ह या. आज बरोबर टायमात आलेलो आहे आपण, दररोज लेट होता आपल्याला. आणि कमेंट नक्की करा, जे काही लाईव्ह मित्र आहेत आपले, कमेंट करा, म्हणजे आम्हाला कळतं तरी की लाईव्ह कोण कोण आहे.
दादा, तुमचं जेवण झालंय का? नवले दादा.
बाकी सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय का? नवले दादा, कुठून आहे तुम्ही?
चला, कमेंट करत चला.
बरं, उन्हाळ्यात पाणी सगळ्यांना राहतं का? का पाण्याचा काही प्रॉब्लेम येतो वगैरे असं काही आहे का? शेती कोण कोण करतं?
आपला मित्र परिवार लवकरच झोपला वाटतं आज.
<laughs> कधी सगळे लवकर झोपतात, नाही तर आम्ही लेट येतो. काही ना काही चालूच असतं.
चलो.
कुठे काय मला दारात कशी जाती?
शूज. शूज आणि चल चल, शूज शूज घातले, चल.
अच्छा, रोहिणी ते म्हणतात झोपले सगळे. अच्छा, तुमचे मुलं झोपलेत का?
अयो.
का आणखीन जागे आहेत?
शूज का शूज घातले का? कोण घातले तुला? सगळे झोपलेत आता.
अच्छा, रोहिणी त्या म्हणतायत झोपलेत.
तुला झोप नाही लागत का टकू?
अच्छा, लवकरच झोपतात का मुलं?
बाय.
अच्छा, झोपलेत.
बाय. आमचं बाळ पाहिलं का? आमच्या बाळाच्या
आमचं बाळ काय लवकर झोपत नाही संध्याकाळी.
आमच्या बाळाच्या डोळ्यावर अजिबात झोप नसते संध्याकाळी.
संध्याकाळी जसं तिच्यासाठी दिवस उगवतो, फुल मस्ती करते.
ते बाय आजी पाहिले का? पाहिले का?
रोहिणी त्या म्हणतायत हो, सकाळी शाळेमुळे लवकर उठावं लागतं. हो, ते तर आहेच. त्यांना सकाळचं असतं का? शाळा सकाळची असते का मुलांना? <laughs> रोहिणी ताई म्हणतायत कार्टून आहे. <laughs> साईशा, तू कार्टून आहे.
जायचं तुला.
खूप मस्ती करते खूप.
पडशील, सोडू का? येडच ती.
बुट काढून टाकत तिथे घसरायची वाट. कुठं?
हो, रोहिणी ताई म्हणतायत हो, मुलांना सकाळची शाळा असते.
बाकी मित्रांनो, तुम्ही कुठून कुठून आहे सांगा लवकर.
आता 10वी 12वी पेपरमुळे सकाळी लवकरची शाळा असते.
रोहिणी ताई म्हणताय. अच्छा, हो हो, आता एक्झाम चालू आहेत ना.
बरोबर आता एक्झाम चालू आहेत सगळ्यांना.
बोर्डचे एक्झाम. तुमची मुलं कुठे आहेत स्कूलमध्ये? सोलापूरलाच आहेत का? म्हणजे स्कूलचं नाव काय मग? इंग्लिश मिडियमला आहे की आपली मराठी मिडियमला आहे तुमची मुलं? अच्छा, रोहिणी ते ऑफलाईन गेल्या आहेत वाटतं. नाही, आले आले. अच्छा, सोलापूरलाच आहेत का मुलं? ते म्हणतात हो. अच्छा, रोहिणी ते म्हणतायत मराठी मराठी मीडियमला आहेत का? अरे वा. अच्छा, रोहिणी ताई म्हणतात भारती विद्यापीठात आहेत त्यांची मुलं.
भारती विद्यापीठामध्ये आहे का?
अरे वा.
वा, नावाजलेलं विद्यापीठ आहे भारती विद्यापीठ. बाकी मित्रांनो, तुम्ही कुठून आहे नक्की सांगा.
रोहिणी ताई, सोलापूरला पाणी आहे का? कारण कसं बऱ्याच ठिकाणी जर मार्च एप्रिलमध्ये ना पाणी खूप कमी पडतं ना, त्यामुळे विचारलं.
हो, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही तिकडं.
अच्छा.
अरे काय म्हणतायत?
अजून तरी काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा अच्छा, अरे वा. तुम्हाला तिथे सोलापूरमध्ये गोड पाणी आहे की खारं पाणी आहे? कारण इथे आम्हाला कोपरगावमध्ये शक्यतो खारं पाणी जास्त आहे ना, त्यामुळे विचारलं.
चला मित्रांनो, लाईव्ह या.
रोहिणीताई म्हणतात चांगलंच आहे, कसा असेल काय तरीही आम्हाला सवय झालेली असते, त्यामुळे चांगलंच म्हणावं लागतं. अच्छा अच्छा. ते तर पाण्याचा तर असा प्रॉब्लेम असतोच.
आमच्याकडे चांगलंच आहे. अच्छा.
अरे वा, म्हणजे गोड पाण्याचा स्रोत आहे तिकडे.
बाकी मित्रांनो, चला पटक्यात लाईव्ह या, परत लेट होतं, गप्पा पूर्ण होत नाही.
तर.